बघा, पिल्लू आणि मांजर मस्त जुगलबंदी आहे ना दोघांची. किती प्रेम करते, किती लाड करते त्याचे. हा, आणि ते मस्त खेळते. वा वा वा. लय भारी. बघा, शेपटीशी खेळते आरामशीर एकदम. आता इकडची तिकडे झाली. आहे ना मजा? पिल्लूची बी मांजरीची बी मजा आहे. हा, पोटात अन्न असलं ना की मग काय टेन्शन नाही. पोट भरून मग आराम, मस्ती, असं प्राण्यांचं असतं, पक्ष्यांचं असतं. हे बघा आता, हा. बघा कसं काय. वा वा, छान. मस्त ऊन पडलंय आणि उन्हात ते मस्त आपले आराम करायला आले का मस्ती करायला आले, है ना? वा वा, बघ बघ कशी शेपटीशी खेळते, सापासारखी शेपटी हलवते. ऐ सुंदर. आपण प्राणी म्हणतो, पण प्राण्यात किती प्रेम आहे, किती ममता आहे, आहे ना? हा, हे जग चाललंय ते प्रेमानेच चाललंय. बघा बघा बघा, किती मस्ती करते, कसं पकडते. अरे बाबा, बघा चांगलं झूम करून बघा, किती भारी आहे पिल्लू. ते वाघाची मावशी म्हटलं ते. अरे बघा, ती पण त्या ते नख लागलं असेल. <laughs> अरे बापरे, आहे भारी. बघा, त्याला बाजूला करेल ती आता, कारण ती पकडायलाच लागलं ना. हो, चालतं चालतं, चला बाबा चला, बाय, सी you.